नाही नाही म्हणता अर्ध्या जणी तयार झाल्या आणि टाईमवरती चौघीजणी कॅन्सल पण झाल्या. तर असा आमचा ट्रिपचा प्लॅनिंग झालेला आहे. फायनली आम्ही एक महिन्यापासून प्लॅन करतोय, पण प्लॅन काय सक्सेस होईना. मग विषय स्टॉप होता आणि मध्येच मग असाच विचार आला की चला तोच प्लॅन आपण सक्सेस करायचा. तर फायनली तो दिवस आला आहे आणि आम्ही तयारी करतोय. गाडीची पहिली पूजा करून घेतो आणि पूजा करायचं ठरलं. आणि इकडे बघा, ही आमची आहे लाडकी संध्या. तर आहे ती म्हणते पहिले आपण पूजा करूया. पूजा वगैरे केलेली. आणि तर आजच्या या न्यू व्लॉगमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे आणि या व्लॉगसोबत तुम्ही कंटिन्यू राहा आणि हा पूर्ण vlog पहा. तर खूपच एन्जॉय येणार आहे, मजा मस्ती येणार आहे. तर आता दिसतंयच आज आमची उत्सुकता खूप आहे, कारण गाडीमध्ये बसायच्या आधीच आमची उत्सुकता खूप होती. तर मग पुढचं काही विचारूच नका, तर सोबतच राहा. आणि आम्ही कुठे चाललो हे तुम्हाला मी सांगतच आहे. पूजा वगैरे केलेली आणि पूजा केल्यावर आमचा एक फोटो तर पाहिजेच गाडीसोबत. मग हे फोटो वगैरे काढलेले, सेल्फी वगैरे घेतलेले आणि मस्त पुढे प्रवास करायला तयार झालेलो. आणि बाप्पाचा आशीर्वाद घेतलेला, बाप्पाची पूजा केलेली आणि मस्त फुलं वगैरे वाहिलेली आणि दादाने मस्त नारळ वगैरे फोडला, कारण आम्हाला अशी पद्धतशीरपणे गाडीची पूजा करायची होती आणि असं आम्हाला इथून निघायचं होतं. तर पूजा वगैरे झाले आता, आता फायनली निघालेलो. आम्हाला रस्त्यामध्ये खूप ट्रॅफिक लागले आणि खूप म्हणजे खूपच आम्ही फसलेलो होतो रस्त्यामध्ये. एक तास तर ट्रॅफिकमध्येच गेला आमचा आणि सर्वजण बोर झाले. मस्त गाणी एन्जॉय करत करत आम्ही पुढेचा प्रवास चालू ठेवलेला.
बंदच केले.
बोर झालेलो आहोत आता. या मागे खूप गप्पा मारतायत ना, आम्हाला काही बोलतच नाही या. आम्ही चौघी गप्पा बसलेलो आहोत आणि ह्या खूप गप्पा मारतायत आणि म्हणतात की तुम्ही काय बोलताय ते आम्हाला काही सांगत नाही, स्वतःच बोलतायत.
आम्ही का सांगू? गेलो कॉलेज गेलो. हे मला कमी नाही करायला सांग यार.
आता ताम्हिणी घाट चालू झालाय आणि मगासपासून या गडबड बडबड करत होत्या आणि आता गप्प बसल्या सर्व, काहीच बोलत नाहीत. आणि ही म्हणते उतरायचं नाही, हिला फोटो काढायचे ताम्हिणी घाटात. तर खरंच काय फोटो योग्य वाटतं काय? हा, योग्य वाटतं.
एकदम योग्य आहे. ही चित्रा होती इकडं.
ही बोलते उतरायचं आणि फोटो काढायचे, तिलाच काढायचे, बाकी कुणाला नाही काढायचे फोटो. आम्हा सर्वांना भीती वाटते ताम्हिणी घाट कधी जाते असं होतंय. अशा सनसेटला जायला पाहिजे होते. किती पर्यंत आले असती. आम्हाला मेन लोकेशनला सनसेट पाहायचा होता, पण ट्रॅफिकमुळे आम्हाला काही शक्य झालं नाही, म्हणून आम्ही ताम्हिणी घाटामध्ये उतरलेलो सनसेट पाहायला आणि इथे तो सनसेट आम्ही एन्जॉय केलेला. काश आम्ही मेन लोकेशनला असतो या सनसेटला, किती भारी वाटलं असतं. पण नाही, आम्ही इथेच आमचं मन भरेपर्यंत फोटो वगैरे काढलेले सनसेटच्या इथे आणि पुढच्या प्रवासाला निघालेलो. मस्त ब्रेक घेतलेला इथे. ब्रेक घेऊन आम्हाला पुढे कंटिन्यू प्रवास करायचा होता. पुढे गेल्यावरती आम्हाला सी एन जी पण भरायचा होता आणि खूप भूक पण लागली होती. तर आम्ही तिघं चौघंजणं असे होतो की आम्हाला चहाची खूप गरज होती आणि बाकीचे होते त्यांना जेवण म्हणजे खूप भूक लागली होती.
बघ आहे. हम्म.
मग आम्ही तिघं चौघंजणं आलेलो चहा घ्यायला. मग चहा आम्ही चहा आणि बिस्किट खाल्लेलं.
जबर
आम्ही चहा प्रेमी आहोत. आणि तिकडे आणि तिकडे बसलेत ना ते आहेत कसले प्रेमी आहेत काय माहित नाही, पण त्यांना खायची खूप भूक लाग म्हणजे भूक लागली भरपूर.
आम्ही चहा प्रेमी.
आम्ही इथं सी एन जी भरायला थांबलोय आणि या लोकांना काय खायला पाहिजे काय माहित नाही, त्यांना चहा वगैरे काय नको.
भूक लागली पण काय खायचंय माहित नाही.
आमचं मस्त आता माइंड फ्रेश झालेला आहे, चहा वगैरे घेतलेला आहे मस्त कडकमध्ये. आणि या लोकांना हे बघा भूक लागले. मॅडम इथे अभ्यास करतायत.
हे तुम्हाला मी चिप्स देते खायला, थांबा. नको तेलकट नको खाऊ. आता काय झालं?
थोडाच टाइम राहिला होता आम्हाला मेन लोकेशनला पोहोचायला. तर भूक पण लागली होती, मग तेच काही खायचं नाही म्हणून सोप वगैरे आणलं नव्हती, तर सोप घेतलेली खायला. बसमध्ये मस्त सोप वगैरे खात आम्ही चिप्स वगैरे खात पुढे निघालेलो.
फायनली आता आलो आम्ही, वाजले साडे दहा आणि अशा सिच्युएशन मधून आलो. खूप डेंजर सीन होता, मी तुम्हाला नंतर सांगेल. आता आम्हाला फ्रेश वगैरे होऊ दे. आणि सर्वांचे चेहरे बघा उतरलेले आहेत आणि मागचे तिघ जण खूपच घाबरलेले आहेत आणि मी मी तर खूपच त्याच्यापेक्षा डेंजर.
चला रे.
फायनली आमच्या लोकेशनला आम्ही पोहोचलेलो.
हॅलो, हाय. आम्ही खूप घाबरलोय आता.
गरम गरम हवा आणि घाबरून आलोय.
आम्ही खूप घाबरलेलो आहे. रस्ता जरा खतरनाकच होता.
हो मग खूपच सर्व घाबरलेले आहेत.
खूप म्हणजे खूपच. आम्ही तिघे तिघी जणी खूप घाबरलेलो आहे.
सर्वांचे चेहरे पहा कसे आहेत. फाईन हो,
बसता येईल ना पण बाहेर मस्त. बिलीव कोण आहे?
आम्ही खूप खुश आहे कारण ना आम्हाला जे पाहिजे होतं ते इथे आहे.
ही योगेची बॅग ही.
आणि काय आहेत ना तर तुम्हाला दाखवते, चला. हे बघा,
डबल डबल बॅग आहे. चलो चलो चलो.
हे बघा, आम्हाला इथे एन्जॉय करायचे होते.
संजू
आलोच आम्ही, एक मिनिट.
थांब दोन मिनिटं आलो. हे आम्हाला पाहिजे होतं आणि हे आम्हाला भेटलंय शेकोटी.
आम्हाला इथे पाहिजे होतं, हो शेकोटे पाहिजे होते आम्हाला.
आणि आम्हाला आमचं साऊंड पण भेटलाय.
आणि आणि आमच्या दोघींची आमच्या दोघींची खूप इच्छा होती की हे पाहिजे होतं. तर आता बघायलाच तुम्ही कंटिन्यू करा.
फायनली आम्ही
ए चल, मी माझीच बॅग घेतली ना मी. फायनल आम्ही आमच्या आता लोकेशनला पोहोचलेलो.
कोणाची रूमवर.
म्हणजे काय माहितीये का, खूप मोठा सीन झालाय आमच्यासोबत. तर मी तुम्हाला तुमच्यासोबत नंतर शेअर करते, कारण आता फ्रेश वगैरे होऊ दे.
आमचं लोकेशन पण बघा
हे पहा,
किती सुंदर आहे.
खूपच छान आहे आणि सर्व घाबरलेले पण आहोत आणि खूप मोठ्या अभयारण्यातून आम्ही आलेलो आहोत. तर आता चप्पल वगैरे काढलोय. हे बघा, तुम्हाला हे दाखवते.
आपण आता पहिले फ्रेश हो फ्रेश होऊ मग खाली जाऊ सगळे. बेड आहे ना एका साईडला कोपऱ्यात करू आणि
हा, आता आम्ही फ्रेश वगैरे होतो आणि कारण आम्हाला भूक पण लागली आहे, जेवण वगैरे करायचंय. तर तुम्ही
नंतर सांगते माहिती. नंतर सांगा.
नंतर सांगतो तुम्हाला काय झालं आमच्यासोबत. हाय, तर आता आम्ही फायनली तयार झालेलो. म्हणजे एवढे कष्ट घेत पुढे आलेलो आम्ही एवढ्या अभयारण्यानंतर. म्हणजे पुढे काय झालं तुम्हाला सांगूच आम्ही. आणि फनसाडमधून आम्ही पुढे आलेलो कसं तरी. आणि काय झालं आम्ही सांगेलच. आता आम्ही चाललेलो जेवण करायला, म्हणजे भूक लागली आणि वाजलेत आता अकरा वाजलेत.
मला आवाज आहे ना
जेवायला चाललेलो तयार होऊन.
भाई
हे पहा सगळ्यांनी.
संगती गेलेले, जाम भूक लागली ह्या दोघांना. त्यांच्या
आणि इथे
लावतील ना, एक मागून घे.
नाही होते जागा.
आम्हाला तुला ह्याच्यासाठी पाठवले का? येऊ दे की.
काय झालं माहिती आहे का, आम्हाला भूक लागली होती आधी इथे यायच्या आधी, आणि <laughs> फ्रेश वगैरे झाल्यावर सर्व मेकअप वगैरे केल्यावर ते आम्ही थकानच दूर झाले आणि भूक पण आमची नाहीशी झालेली आहे.
दिसते त्याच्यामध्ये. हा दिसते, तिकडे घे ना.
म्हणताय मॅडम, बोला तुम्ही.
म्हटलं आता फ्रेश झाल्यानंतर आम्हाला जसा दिवसच उगल्यासारखा वाटू राहिलाय. एवढे फ्रेश झालो आम्ही.
जेवणामध्ये बघा काय काय आहे.
ए, चमचे. काय अरे येऊ दे ना सगळे सगळे एकदा येऊ
हे काय इकडे बघ,
त्यांनी चालू केलं इथं.
ओके ओके.
करू दे त्याला. करू दे, करू दे. अजून एक राहील एकच राहिले.
करतो म्हणजे काही मंत्र बिंत्र मारणार होते का तुम्ही?
घे सगळ्यांचं हे एकदा ताटाचं. अरे हा मग
कशाला
काय
मंत्र नको म्हणायला.
फायनल आता जेवणार
ब्लॉग, अरे ब्लॉग चालू आहे
नाही करत पाटील.
आहे, नंतर पुन्हा
ना.
तुम्ही इकडे हो का जरा?
आमचा फोटोशूट करावे फोटोशूट करणार आहे आम्ही.
ते काय हा
आणि या मॅडमला झोप आले भरपूर, मॅडमची झोप दिसते पण त्यांना आलेली नाही आहे.
हा मला भूक लागली.
या मॅडम <laughs> यांची पण डोळे लाल झालेले आहेत.
त्यांना भूक लागलेली आहे.
हा,
त्याला भूक लागली तर पोटात हा ठेव ठेव.
कुठे ठेवू?
जेवणाची टेस्ट कशी आहे?
एकदम एक नंबर.
छान आहे, एक नंबर आहे.
मी अजून काही खाल्लं नाही, यांनी खाल्लंय म्हणजे मस्तच असणार. मॅडमनी सांगितलंय छान आहे म्हणजे काय विषयच नाही. आत्ता वाजलेत रात्रीचे बारा वाजलेत, बारा वाजलेत ना?
हो हो
हां. आणि <laughs> थंडी लागते, आधी थंडी लागत नव्हती, मग आता जेवण केल्यानंतर थंडी वाजायला लागले, म्हणून आता मी शेकोटी घेणार आहे इथे.
हो आता घेणारच आहे.
आणि हे बघा, हे रोड आहे, हायवेलाच आहे वाटतं, हायवे नाही हा पण जंगल आहे खरं. आणि बस वगैरे पण जात आहेत इकडून, एक ट्रॅव्हल्स आले तिकडे, आणि काही मेंबर्स आमचे तिकडे आहेत, जेवण करतायत. जेवण नाही केलं अजून.
ये ये रे.
आता आम्हाला खूप थंडी वाजते म्हणून आम्ही शेकतो.
हा खूप थंडी म्हणजे खूपच थंडी वाजते म्हणू शकतोय.
व्लॉग
इकडे धूर येतोय आणि डोळ्यांवरती धूर येतोय.
vlogger vlogger धुडकला
धुराट धुराटलेला ब्लॉग हा असा होणार आहे.
शेवाट पग चल इकडे बघ, फक्त वरती बघ, तिकडे बघ मावशी
धुराटलेला ब्लॉग. बाहेर पण लोक आता गेलेत फिरायला, वॉकला गेलेत लोक. सर्वांची झोप उडालेली आहे, मॅडमची पण झोप आता उडणार आहे काही मिनिटातच.
हा सिंगल घेतलाय ना हा लास्ट.
मस्त अशी आम्ही रात्र एन्जॉय केलेली. आणि जर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आणि भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. तर आमचं मेन लोकेशन आहे अलिबाग स्टे आणि काशीद बीच आमचा एन्जॉयमेंट आहे.